Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
यवतमाळ येथे माणिकराव ठाकरे माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांचा जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. यवतमाळ येथे MW palace, Jam road, Yavatmal मध्ये दिनांक 29 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात प्रचंड लोकसंघटन उभारून काँग्रेस पक्षाला बळकटी देत प्रशासन व सार्वजनिक विकासाला गतिमान करणारे लोकनेते माणिकराव ठाकरे माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सुमारे 45 वर्षाचा जनसेवेचा धावता आलेख जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकातून मांडला आहे. या महत्त्वपूर्ण पुस्तकाचे प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष रमेशजी चेन्नीथला, प्रभारी महाराष्ट्र अखिल भारतीय काँग्रेस कमिटी, तर माजी आमदार बाळासाहेब थोरात, विधिमंडळ पक्षनेते, माजी आमदार अमितजी देशमुख, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव मोघे, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, प्राध्यापक वसंतराव पुरके, माजी शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, वामनराव कासावार, माजी आमदार वणी, प्रफुल्लभाऊ मानकर, जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस OBC sale, Rahul Thackeray, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद यवतमाळ यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.